आज इंदिराताई एका मेळाव्यात आल्या आहेत. तिथे जमलेली मंडळी त्यांना शेअर बाजार म्हणजेच स्टॉक एक्सचेंज मार्केटबद्दल माहिती विचारत आहेत. त्यांच्या आग्रहाखातर इंदिराताई त्यांना शेअर बाजाराबद्दलची माहिती देत आहेत. चला तर मग जाणून घेऊया शेअर बाजाराबद्दलची माहिती.
नमस्कार मंडळी, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांमध्ये शेअर बाजाराबद्दल काही वेगळ्याच कल्पना आहेत. आपण आजूबाजूला बऱ्याच अफवा ऐकत असतो. शेअर बाजार म्हणजे सट्टा, जुगार, इथे पैसे होत्याचे नव्हते होतात किंवा एका दिवसात मिळवा करोडो वगैरे वगैरे. अशा ऐकीव बातम्यांवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण शेअर बाजाराविषयी अचूक माहिती जाणून योग्य ती शहानिशा करू, जेणेकरून शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणं योग्य ठरेल. स्टॉक मार्केट म्हणजेच स्टॉक एक्सचेंज, जिथे स्टॉक किंवा शेअर्सची खरेदी किंवा विक्री केली जाते. त्याचबरोबर इतर ॲसेट्स जसं की बॉन्ड, डेरिव्हेटिव्हची सुद्धा खरेदी विक्री केली जाते. भारतामध्ये दोन महत्त्वाचे स्टॉक एक्सचेंज आहेत. एक म्हणजे बी एस ई म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि एन एस ई म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंज. त्याचप्रमाणे प्रत्येक स्टॉक एक्सचेंजचा एक इंडेक्स असतो. इंडेक्स म्हणजे काही लिस्टेड कंपनींचे स्टॉक्स एकत्रित केले जातात, ज्यावरून तुम्हाला शेअर बाजाराच्या सद्यस्थितीचा अंदाज घेता येतो. बी एस ई स्टॉक एक्सचेंजचा सेन्सेक्स तर एन एस ई स्टॉक एक्सचेंजचा निफ्टी हे इंडेक्स आहेत. आता स्टॉक म्हणजे काय ते समजून घेऊ. जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचा स्टॉक विकत घेता तेव्हा तुम्ही त्या कंपनीचा काही प्रमाणात मालकी हक्क घेत असता. मग तुम्ही घेतलेल्या स्टॉकची किंमत कंपनीच्या व्यावसायिक कार्यप्रदर्शनानुसार म्हणजेच बिझनेस परफॉर्मन्सनुसार बदलते. जर कंपनीने उत्तम व्यवसाय करून नफा मिळवला तर स्टॉकची किंमत वाढते. त्याचबरोबर नफ्यामधील काही अंश परतावा म्हणजेच लाभांश सुद्धा मिळतो. आता तुम्ही कुठल्या कंपनीचा स्टॉक खरेदी करू शकता ते पाहू.
जी कंपनी स्टॉक एक्सचेंजवर सूचीबद्ध आहे म्हणजेच लिस्टेड आहे त्याच कंपनीचा स्टॉक तुम्ही विकत घेऊ शकता. जेव्हा एखादी कंपनी प्रस्थापित होते तेव्हा मालकी हक्क केवळ काही अधिकारी लोकांकडेच असतो, म्हणजेच कंपनी खाजगी असते. परंतु कंपनीच्या व्यावसायिक वाढीसाठी भांडवल I P ओच्या माध्यमातून उभे केले जाते आणि कंपनीचे मालकी हक्क शेअर्सच्या माध्यमातून इतरांना म्हणजेच गुंतवणूकदारांना दिले जातात व कंपनी पब्लिक होते. कंपनीचा I P O सर्वप्रथम प्राथमिक मार्केटमध्ये येतो व त्यानंतर कंपनीचे शेअर्स ट्रेडिंगसाठी दुय्यम मार्केटमध्ये उपलब्ध होतात. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांना शेअर खरेदी करण्यासाठी ऑनलाईन डीमॅट खाते उघडावे लागतं, जे ब्रोकर कंपनीमार्फत पुरवलं जातं, जसं की Zerodha, I C I C I direct वगैरे. डीमॅट खाते हे तुमच्या बँकेच्या खात्याशी जोडलेले जाते. डीमॅट खाते उघडताना केवायसीची प्रक्रिया पार पाडावी लागते. ब्रोकर कंपनी तुम्हाला डीमॅट खात्याच्या सुविधेसाठी काही शुल्क आकारते. जेव्हा तुम्ही एखादा शेअर खरेदी करता त्याच वेळेस त्याची पोझिशन किंवा होल्डिंग तयार होते आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये समाविष्ट होते. शेअर खरेदी किंवा विक्री दोन प्रकारे करता येते. एक म्हणजे आहे त्या बाजारभावाला विकत घेणे, ज्याला मार्केट ऑर्डर असं म्हणतात, किंवा मर्यादित किमतीची अट घालून बाजारात योग्य तशी परिस्थिती निर्माण झाल्यास शेअर्स खरेदी करणे, ज्याला लिमिट ऑर्डर असे म्हणतात. कोणत्याही कंपनीचे शेअर विकत घेण्याअगोदर काही गोष्टींची शहानिशा करणं योग्य ठरतं, जसं की कंपनी कुठल्या क्षेत्रामध्ये म्हणजे कोणत्या सेक्टरमध्ये कार्यरत आहे, उदाहरणार्थ माहिती तंत्रज्ञान, टेलिकॉम इत्यादी. सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या क्षेत्राला किती वाव आहे, गेल्या काही आर्थिक वर्षामध्ये कंपनीची व्यावसायिक उलाढाल कशी आहे, नफ्याचं प्रमाण काय आहे, कंपनीवर काही कर्ज आहे का इत्यादी. शेअर बाजारात तुम्हाला ट्रेडिंग करायचं आहे की इन्व्हेस्टमेंट याबद्दलची तुमची धारणा पक्की असायला हवी. ट्रेडिंग म्हणजे शेअर्सच्या आपत्कालीन खरेदी आणि विक्रीचा संदर्भ, तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे दीर्घकालीन होल्डिंग आणि शेअर्स खरेदीचा संदर्भ.
ज्यावेळी इन्व्हेस्टर शेअर मार्केटमध्ये चांगला स्टॉक खरेदी करण्याच्या प्रयत्नात असतो, तसेच वेळेनुसार स्टॉकची किंमत वाढण्याच्या प्रतीक्षेत असतो, त्यावेळी व्यापारी म्हणजेच ट्रेडर्स वेगवेगळ्या कंपन्यांच्या आपत्कालीन इव्हेंटवर लक्ष ठेवून असतो आणि मार्केट मूव्हमेंटनंतर कोणत्याही कंपनीच्या स्टॉकच्या किमतीमध्ये बदल झाल्यानंतर गुंतवलेली रक्कम शक्य तितक्या लवकर काढून घेण्याच्या प्रयत्नात देखील असतो. शेअर बाजार हा आर्थिक गुंतवणुकीचा एक उत्तम पर्याय आहे. जोखीम पत्करून अभ्यासपूर्वक गुंतवणूक करा आणि उत्तम परतावा मिळवा. तुम्हा सर्वांना शेअर बाजारातील गुंतवणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आता बघू तुम्हाला या चर्चेतून किती माहिती समजली आहे. प्रश्न क्रमांक एक, स्टॉक म्हणजे काय? खालीलपैकी योग्य तो पर्याय निवडा. अ. गुंतवणुकीचे प्रमाणपत्र. ब. कंपनीमध्ये काही अंशी मालकी हक्क. उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक दोन, शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी काय आवश्यक आहे? अ. पासपोर्ट. ब. डीमॅट खाते. उत्तर पर्याय ब. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.